नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवा म्हणजेच गुरुवारी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींची नवीन गाडी येते, ती म्हणजे सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची भावनगर क्वालिटी म्हणजेच काठेवाडी शेळींची गाडी मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे परवाच्या दिवशी गुरुवारी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल सत्तर काठेवाडी शेळी असणार आहे. सत्तरचे सत्तर शेळी गाभणे असतील. मित्रांनो, याच्यामध्ये काही शेळ्या तोलावरच्या असतील तर काही शेळ्या तिसऱ्या चौथ्या किंवा दोन अशा महिन्याच्या गाभणे असतील. तर मित्रांनो, सत्तर शेळींचं माप आहे. सत्तरपैकी तुम्हाला ते पूर्ण जे अगोदर मी तो कडप दाखवला तो संपूर्ण कडप असणार आहे. त्याचबरोबर ह्या देखील शेळ्या गाडीमध्ये असणार आहे. अजून काही व्हिडिओ ते देखील शेळ्या गाडीमध्ये मित्रांनो असणार आहेत. या संपूर्ण शेळ्या मित्रांनो परवाच्या दिवशी चाळीसगावमध्ये असणार आहेत, येणार आहेत. गाडी मित्रांनो सकाळी आठ नऊच्या सुमारास चाळीसगावमध्ये येईल सत्तावीस तारखेला गुरुवारच्या दिवशी. जर घ्यायचं असेल तर सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर मी तुमच्यासोबत तुमच्याला तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो चाळीसगावमध्ये येऊ शकतात. आता हे बघा, ही क्वालिटी शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये असणार आहे संपूर्ण. ह्या शेळ्या टोटल मित्रांनो सत्तर शेळ्या असणार आहे. सत्तरपैकी काही शेळ्या तोलावरच्या आहेत तर काही शेळ्या लेट असतील मित्रांनो, तर काही शेळ्या मित्रांनो खाली देखील असू शकतात आणि काही शेळ्या तीन महिन्याच्या दोन महिन्याच्या अशा देखील लागलेल्या असू शकतात. तर मित्रांनो, तुमची जशी नजर पुरते तशा शेळ्या तुम्ही खरेदी करू शकतात. कोणाला तोलावरच्या आवडतात, कोणाला थोडं लांबच्या आवडतात. मित्रांनो, तोलावरची शेळी असते तिला किंमत साहजिकच जास्त द्यावी लागते आणि थोडी लेटची शेळी असणार तर तिला किंमत थोडी कमी द्यावी लागते. तर एवढा फरक असतो मित्रांनो तोलावरची शेळीचा आणि लेटची शेळीचा. आता ह्या बघा, ह्या देखील मित्रांनो शेळ्या असणार आहेत गाडीमध्ये. आता हे बघा, इकडची मत एक दोन तीन या तिघी शेळ्या बघा मित्रांनो, तिघी शेळ्या तोलावरच्या बघून घ्या तुम्ही, तिघींच्या कासी बघा. तर मित्रांनो ह्या देखील शेळ्या गाडीमध्ये असणार आहेत. आता ही बघा चौथी, ही सुद्धा तोलावरती, ही बघा पाचवी, ही देखील तोलावरची. मित्रांनो, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी शेळ्या खरेदी करत असतात त्या, एक कुठून ते एक कुठून अशा प्रत्येक ठिकाणी शेळ्या वगैरे खरेदी करत असतात. तर जवळपास सत्तर शेळींचं माप असणार आहे. तुम्हाला कशा घ्यायच्या आहेत, काय घ्यायच्या आहेत त्याच्यावर अवलंबून आहे तुम्हाला कोणत्या शेळ्या पाहिजेत ते असं. गाडी ही गुरुवारच्या दिवशी येणार आहे सत्तावीस तारखेला, सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ चव्हाण यांचावाला. खरेदी करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हे बघा शेळ्या वगैरे. तर मित्रांनो घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे बघा, जर तुमचा प्लॅन थोडा लांबचा असेल तर आपल्या चॅनलचे मागचे काही व्हिडिओ आहेत ते बघत चला, म्हणजे तुम्हाला शेळीविषयी अंदाजा लागेल, किमतीविषयी अंदाजा लागेल. मग जेव्हा तुमचा प्लॅन होईल तेव्हा कॉल करून तुम्ही शेळी खरेदी करायला येऊ शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणाहून शेळी खरेदी करावी लागते. एका ठिकाणी बाजार नाही आहे किंवा मार्केट नाही आहे गुजरातमध्ये. गावखेड्यावरनं भावनगरच्या जंगलमध्ये फिरून वगैरे किंवा भावनगर डिस्ट्रिक्ट जो आहे जिल्हा, त्या जंगलामध्ये फिरून यांना शेळी शेळ्या खरेदी कराव्या लागतात. असं तुम्ही बघू शकता, प्रत्येकाच्या वाड्यावरती जाऊन, प्रत्येकाच्या घरी जाऊन, कोणाच्या जंगलामध्ये वाडा असतो तिथे जाऊन मित्रांनो खरेदी वगैरे कराव्या लागतात शेळ्या. तुम्ही बघू शकतात, अशा ठिकाणून शेळ्या वगैरे खरेदी करत असतात. तर चला मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा.